नमस्कार यूट्यूब फॅमिली, DK design मध्ये तुमचं स्वागत. आज आपण रंगोली मॅटचा हा सुंदर प्रकार पाहणार आहोत. ही रंगोली मॅट मी कशी तयार केली आहे हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे, दाखवणार आहे. आज मी इथे ही डिझाईन कशी ड्रॉ केली आहे आणि ती कशी मार्किंग करून मी केले ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. अशा छोट्या छोट्या डिझाईन करून तुम्ही दिवा ठेवण्यासाठी, तुमच्या दारापुढे रांगोळीसाठी मॅट रांगोळी म्हणून याचा यूज करू शकता. अशा मोठ्या पण डिझाईन तुम्ही तयार करून ठेवू शकता. उंबरठा पट्टी, तोरण कसं तयार करायचं, मी कशी मार्किंग करते हे मी तुम्हाला सांगणार आहे. याच्यासाठी मी एक सर्कल ड्रॉ करून घेतला आहे. मध्ये एक छोटा सर्कल ड्रॉ केलेला आहे आणि सर्कलचा मध्य घेऊन अशा 4 लाईन तयार केल्या आहेत मध्य घेऊन. त्यावरती मी असा एक कार्डबोर्ड पेपरचा किंवा पुठ्ठ्याचा ड्रॉप शेप तयार करून तुम्ही मार्किंग करू शकता, डिझाईन करू शकता. इथे मी पानांचा शेप घेतला आहे, ड्रॉप शेप घेतला आहे. तुम्ही सर्कल घेऊ शकता, फुलांच्या पाकळ्यांचा आकार घेऊ शकता. जर तुम्हाला डिटेल्समध्ये मी मार्किंग कशा करते उलन मॅटसाठी बघायच्या असतील तर मला व्हिडिओ खाली नक्की कमेंट करून सांगा. मी इथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. मी अशाच ह्या डिझाईन कार्बन पेपरचा यूज करून सुद्धा ट्रेस करते बेसवरती. हीच डिझाईन जर आता मला दुसऱ्यांदा यूज करायची असेल तर मी काय करणार, त्यासाठी मी कार्बन पेपरचा यूज करून मी ह्या डिझाईन तयार करते. हीच डिझाईन एका प्लास्टिक शीटवरती तुम्ही मार्किंग करून ठेवू शकता, जेणेकरून खालचा तुम्हाला प्लास्टिक पेपरवरती इझिली दिसेल आणि ते प्लास्टिक पेपर खाली मार्किंग करण्यासाठी मी कार्बन पेपरचा यूज करून अशा प्रकारे ह्या डिझाईन तयार करते. जर तुम्हाला मी मार्किंग कशा करते बेसवरती आणि डिझाईन तयार करते हे जर बघायचं असेल तर मला माझ्या व्हिडिओ खाली कमेंट्स करून नक्की सांगा. मी इथे तुम्हाला दाखवण्यासाठी दुसऱ्या व्हिडिओमध्ये एक डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवेन. तुम्ही हातानेही सुंदर डिझाईन तयार करू शकता आणि डिझाईन तुम्हाला पुढे जर यूज करायचे असतील खूप प्रमाणात करायसाठी तर तुम्ही कशा प्रकारे त्या डिझाईन सेव्ह करू शकता हेही तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. सो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करून ठेवा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओबद्दल अपडेट्स मिळत राहतील. मी पुढेही डिझाईन तुम्हाला कशा करायच्या त्याचा डिटेल्स देत राहील, व्हिडिओज बनवत राहील. सो आता आपण ग्लू गननी ह्या डिझाईन कशा तयार करायच्या ते बघणार आहोत. ग्लू गनचा वापर करताना ग्लू गन खूप गरम असते, तुम्ही काळजीपूर्वक करत जा. हा ग्लू गरम असतानाच ह्याच्यावरती काम केलं जातं, त्याच्यासाठी ही उलन ग्लूला चिटकून राहावी म्हणून तुम्ही प्रेस करत जा. एका हाताने चिटकवताना प्रेस पण करून घ्या, नाहीतर ते उलन मध्येच निघायची शक्यता असते. जर दाबून जर तुम्ही घेतलं डिझाईन तयार करताना तर तुमची डिझाईन ही सुंदर दिसते आणि ती अगदी व्यवस्थित फिनिशिंग मध्ये दिसते डिझाईन. त्यासाठी तुम्ही अशा प्रकारे प्रेस करून घेत जा उलन चिटकवल्यावरती. इथे मी ग्रीन कलरचा यूज केलेला आहे. अशा प्रकारे मी ह्या ड्रॉप शेप ड्रॉ केलेले आहेत. ड्रॉप शेप भरून घेतलेले आहेत ग्रीन कलरमध्ये आणि राहिलेल्या डिझाईन मध्ये मी पिंक कलरचा फार सुंदर यूज करून ही डिझाईन तयार केलेली आहे. अशा नवनवीन डिझाईन जर बघायच्या असतील तर माझ्या व्हिडिओ खाली कमेंट्स करून मला नक्की सांगत जा. मोठ्या प्रमाणात कशा डिझाईन ट्रेस करून मोठ्या मोठ्या रंगोली तयार करता येतील आपण हे सुद्धा पाहणार आहोत पुढील व्हिडिओजमध्ये. आणि तुम्हाला जर काय प्रश्न पडले असतील तर तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न करेन. आपल्या चॅनलवर त्याची माहिती मिळेल, मी देण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारे ही रंगोली मॅट तुम्ही घरी तयार करू शकता आणि याचा वापर करून तुम्ही एक छोटासा स्मॉल असा तुमचा बिझनेसही चालू करू शकता रंगोली मॅटचा.